आज भारतात सर्व क्षेत्रांना खूप मान आहे आणि ह्यात विशेष मान हा क्रीडा क्षेत्राला आहे. आज अशाच एका क्रीडा जगतातील प्रभावशाली व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आहे. बॅडमिंटन क्षेत्रातल्या जगप्रसिद्ध PV Sindhu. बॅडमिंटनच्या कोर्टवर आपला मजबूत ठसा उमटवणारी सिंधू आज केवळ भारतातच नाही तर संपूर्ण जगात आदराने ओळखली जाते. आई विजया आणि वडील PV Ramana दोघेही राष्ट्रीय स्तरावरील व्हॉलीबॉलपटू होते, पण सिंधूने बॅडमिंटनची निवड केली. शिस्त, एकाग्रता आणि जिद्द ह्याने तिच्या संघर्षाला साथ दिली. दररोज पहाटे 4 वाजता उठून ती 55 ते 60 किलोमीटरचे अंतर पार करून गोपीचंद बॅडमिंटन अकॅडमी, हैदराबाद येथे जात असे. ऊन, वारा, पाऊस, तब्येत कशालाही न जुमानता नियमितपणे सराव करत असे. ज्या वयात इतर मुले सुट्ट्यांचा आनंद घेत होते, सण साजरा करत होते, कुटुंबियांबरोबर वेळ घालवत होते, त्या वयात सिंधू तिच्या ध्येयासाठी झगडत होती. त्याचेच फलित म्हणून 2016मध्ये रिओ ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक जिंकून तिने भारतासाठी नवीन इतिहास लिहिला, ज्यात हा मान मिळवणारी ती पहिली महिला बॅडमिंटनपटू होती. त्यानंतर तिने अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धा जिंकल्या आणि 2019मध्ये वर्ल्ड चॅम्पियन होण्याचा मान मिळवला. अशा जिद्द, कर्तृत्व आणि चिकाटीचं उत्तम उदाहरण असलेल्या सिंधूला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.